तर ही घटना बघितल्यावर असं वाटतं की किती मूर्ख माणसं असतील आणि किती कठोर मनाची माणसं या दुनियेत आहेत. तर तुम्ही बघू शकता, एक जो जवान आहे, भारतीय जवान, एका मेट्रोमध्ये त्याच्या कुत्र्यासोबत तुम्हाला ते दिसतोय आणि मेट्रोही भरलेली असते आणि का काही माणसंसुद्धा उभे असतात, परंतु तो तो जो आहे उभा जवान त्याला जागा कोणीही देत नाही. अरे तुम्ही एखादा सेलिब्रिटी किंवा एखादा नेता आला तर तुम्ही त्याला डोक्यावर घेतला असतं, परंतु ह्या जवानामुळे आपली दिवाळी साजरी होते, ह्यांच्यामुळे आपण जिवंत आहोत. त्याला तुम्ही असं ट्रीट करता हे चुकीचं आहे. त्यालासुद्धा तुम्ही तेवढा सन्मान दिला पाहिजे. त्याचेसुद्धा तुम्ही सेल्फी, त्याच्यासोबत सेल्फी, त्याचेसुद्धा फोटो, त्याचीसुद्धा विचारपूस केली पाहिजे त्याला, जेणेकरून त्याला प्राऊड फिलिंग झालं पाहिजे. पण नाही, तुम्हाला मूर्ख मूर्खपणाचा कळसच आहे आपल्या भारत देशात म्हणायला हरकत नाही. आणि तुमच्या प्रतिक्रिया जरूर कमेंटमध्ये करवा आणि चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.